स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 1 ऑगस्ट. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकताच कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 27 जुलै, 2 28 जुलै, 3 29 जुलै, 4 30 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 29 जुलै. 29 जुलै रोजी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 2, नुकताच कोणत्या ठिकाणी मानवी रक्तगट CRIB सापडण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान, 2 तेलंगणा, 3 मध्य प्रदेश, 4 कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कर्नाटक. कर्नाटकमध्ये नुकताच मानवी रक्तगट CRIB सापडण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 3, नुकतीच भारत आणि रशिया यांनी आपले राजनैतिक संबंधांचे कितवे वर्ष साजरे केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 77, 2 78, 3 79, 4 80. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 77वे वर्ष, सॉरी, ऑप्शन क्रमांक 2 78वे वर्ष. नुकतेच भारत आणि रशिया यांनी आपले राजनैतिक संबंधांचे 78वे वर्ष साजरे केले आहे. प्रश्न क्रमांक 4, नुकतीच कोणी The Man Who Became Cinema हे पुस्तक कोणी लिहिले आहे? ऑप्शन क्रमांक 1 अशोक चोपडा, 2 चेतन भगत, 3 शशी थरूर, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अशोक चोपडा. अशोक चोपडा यांनी The Man Who Became Cinema हे पुस्तक लिहिले आहे. प्रश्न क्रमांक 5, नुकत्याच कोणत्या राज्य सरकारने 7 ऑगस्टला सतत कृषी दिवसच्या रूपामध्ये साजरा केला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 गुजरात, 2 महाराष्ट्र, 3 मध्य प्रदेश, 4 झारखंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्य सरकारने 7 ऑगस्टला सतत कृषी दिवसच्या रूपात साजरा केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या राज्यामध्ये विशेष जन सुरक्षा कानून 2024 लागू केला आहे? ऑप्शन क्रमांक 1 गुजरात, 2 महाराष्ट्र, 3 मध्य प्रदेश, 4 झारखंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये विशेष जन सुरक्षा कानून 2024 लागू करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 7, नुकत्याच कोणत्या देशाने 16 वर्षाखालील मुलांवर यूट्यूब चालवण्यास बंदी आणली आहे? ऑप्शन क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया, 2 अमेरिका, 3 लंडन, 4 फ्रान्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाने 16 वर्षाखालील मुलांवर यूट्यूब चालवण्यास बंदी आणली आहे. प्रश्न क्रमांक 8, ICC महिला चॅम्पियनशिपचा किताब कोणी जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया, 2 दक्षिण आफ्रिका, 3 इंग्लंड, 4 भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशाने ICC महिला चॅम्पियनशिपचा किताब जिंकला आहे.
प्रश्न क्रमांक 9, एशिया कप 2025 कोणत्या देशात खेळवला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 बांगलादेश, 2 UAE, 3 Sri Lanka, 4 Bharat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 UAE. Asia cup 2025 हा UAE या देशामध्ये खेळवला जाणार आहे. प्रश्न क्रमांक 10, इंटरपोल गव्हर्नन्स समितीचे अध्यक्षपद कोण सांभाळणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 अमेरिका, 2 UAE, 3 Russia, 4 Australia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 UAE. UAE हा देश इंटरपोल गव्हर्नन्स समितीचे अध्यक्षपद सांभाळणार आहे. प्रश्न क्रमांक 11, भारतीय तटरक्षक दलासाठी देशाची पहिली स्वदेशी होवरक्राफ्टची निर्मिती कोणत्या राज्याने केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र, 2 गुजरात, 3 गोवा, 4 कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गोवा. गोवा या राज्याने भारतीय तटरक्षक दलासाठी पहिली स्वदेशी होवरक्राफ्टची निर्मिती केली आहे. प्रश्न क्रमांक 12, नुकताच गोवा या राज्याने कोणत्या राज्याच्या अग्निशामक दलाला सन्मानित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र, 2 गुजरात, 3 मध्य प्रदेश, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर प्रदेश. नुकतेच गोवा या राज्याने उत्तर प्रदेश या राज्याच्या पोलीस अग्निशामक दलाला सन्मानित केले आहे. प्रश्न क्रमांक 13, नुकतीच कोणी तिसऱ्यांदा डॉक्टर BC Roy trophy जिंकली आहे? ऑप्शन क्रमांक 1 मणिपूर, 2 गुजरात, 3 मध्य प्रदेश, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मणिपूर. मणिपूर या राज्याने नुकतीच डॉक्टर BC Roy trophy जिंकली आहे. प्रश्न क्रमांक 14, एंड्रो गाव 2024चे सर्वश्रेष्ठ पर्यटन गाव बनले आहे, ते कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 मणिपूर, 2 गुजरात, 3 मध्य प्रदेश, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मणिपूर. मणिपूर या राज्यातील एंड्रो गाव 2024चे सर्वश्रेष्ठ पर्यटन गाव बनले आहे. प्रश्न क्रमांक 15, नुकत्याच कोणत्या देशाने जगातील सर्वात शक्तिशाली गैरपरमाणू बम गाजबचे अनावरण केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 रशिया, 2 दक्षिण कोरिया, 3 अमेरिका, 4 तुर्की. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 तुर्की. तुर्की या देशाने नुकतेच जगातील सर्वात शक्तिशाली गैरपरमाणू बम गाजबचे अनावरण केले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.